नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो पंचवीस ते तीस साधनं बघू शकता. चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आता वाजलेत सव्वा दहा. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता कलर मध्ये. का भाव झाली आपला? सोळाशे रुपये गेला. कुठला कांदा कुठला आहे? बाईकडे. भाऊ पट्टी द्या माऊली. सोळाशे रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं होतं? पंचगंगाचं आहे का? ठीक आहे, सोळाशे रुपये. किटकरल गोल्टी ही का भाव झाली गोणीतली? आपल्या आहे का भाव झाली? सहाशे रुपये. सहाशे रुपये. गाडीमधले बिस्किट कलर छोटा ते मधला माल आहे. भाव काय झाले? गा- हे सहाशेत गेले का? सहाशे रुपये बघू शकता. बिस्किट कलर आहे मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. काय भाव झाले? किती गेले? चौदाशे रुपये. ठीक आहे, चौदाशे रुपये. माऊली काय भाव झाले? किती गेले?
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस रुपये. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो क्वालिटी. पाचशे चाळीस रुपये गेले.
पाचशे चाळीस रुपये आता की पार शेवट राहिले, मग भाव वाढले.
काय अपेक्षा होती आपली?
अपेक्षा काय, शेवटची गाडी राहिली मग पाचशे चाळीस गेले.
शेवटचं साधन होतं आपलं.
शेवटचं होतं.
स- माल संपला होता.
माल संपला होता. आता लाल चालू होते.
लाल किती?
लाल आहे तीन तीन एकर आहे.
हा, तीन एकर आहे. कस काय क्वालिटी, काय परिस्थिती काय लाल कांद्याची?
माल बरा आहे. चांगले माल, काय अडचण भाव आता फक्त भाव राहिला पाहिजे.
चांगले साईज वगैरे पण बर.
साईज पण
पाचशे चाळीस ना?
पाचशे चाळीस.
ठीक, पाचशे चाळीस. डागी डागी कांदा आहे मित्रांनो, बघू शकता डागी कांद्याची क्वालिटी. हे काय भाव झाले? पाचशे वीस रुपये. पाचशे वीस रुपये. लाल कांदा आहे रिक्षामधला, मिडियम साईज बघू शकता. लाल का भाव गेले? गोल्टी मिक्स मित्रांनो, मिडियम साईज. काय भाव झाले लाल? अठराशे रुपये. हा, भावपट्टी द्या ना.
हा,
कुठला कांदा कुठला आहे?
कांदा देवळाणा,
देवाळना. काय ना म्हटलं?
जालिंदर आयर.
अठराशे रुपये. किती एकरातला माल आहे? किती एकरातला माल आहे? दहा पंधरा गुंठ्यातला आहे का? बियाणं कोणतं होतं?
पुन्हा काय म्हणतात त्याला लाल तर काय आता चायना बिना काय काय.
चायना. ठीक आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, गोल्टी बघू शकता. काय भाव झाली? तेराशे रुपये. आणि तो पलीकडचा एकच आहे का? तेराशे रुपये.
बिस्किट कलर, छोटा ते मारला माल आहे. दादा, भाव काय गेले कांदे? काय भाव झाले? चौदाशे रुपये. बघू शकता क्वालिटी, चौदाशे रुपये. छोटा ते मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा बघू शकता क्वालिटी मालाची. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. भावपट्टी द्या ना दादा, भावपट्टी द्या, भावपट्टी. कुठला कांदा कुठला आहे? कांदा कुठला आहे?
गिरगाव.
वीरगाव. काय ना म्हटलं?
फकीर उत्तमराव कदम.
दोन हजार आठ रुपये. बियाणं कोणतं होतं?
बियाणं हे पंचगंगा पीठ.
पंचगंगाचं बियाणं आहे का? ठीक. दोन हजार आठ रुपये. पिकअप मधला माल आहे मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता, मीडियम साईज. काय भाव झाले त्याच्या? भाव काय गेले? चौदाशे, चौदाशे रुपये. मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. काय भाव झाले आपले?
एकवीस शहाण्णव.
एकवीसशे शहाण्णव रुपये. कुठला कांदा कुठला काका?
बापू साडगाव.
हां, वाडगावचे का?
बापू साडगाव.
काय ना म्हटले?
हरी गोकुळ थोरात.
थोरात पाटील. बियाणं कोणतं आहे?
बेन याच गजाननचं.
गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे. माल किती राहिला अजून?
मला एकच आहे गाडी बरं.
एक रिक्षा अजून आहे.
हा, एक.
ठीक आहे, ओके.